Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक गोदावरी महापूर नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नाशिक गोदावरी महापूर नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्याने गंगापूर धरणात पाण्याची झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यामुळे नाशिककरांना महापुराचा फटका बसलाय. नाशिकमधील सराफ बाजारात पाणी घुसल्यामुळे नागरिकांचे हाल झाले आहेत आणि जनजीवन देखील अस्तव्यस्त झाले आहे. तसेच नाशिकला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. नागरिकांना इशारा देण्यात आला आहे की काम असल्यानंतरच बाहेर पडा, काम नसेल तर आपण सुरक्षितपणे घरीच राहा. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया कॅमेरामॅन रामचंद्र ताटेसह प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.